वाशिम जिल्ह्यातील ग्राम महसूल अधिकारी यांच्यामार्फत शेतीच्या अतिक्रमणाचा अहवाल मागविता सर्व अर्ज खारीज प्रकरणाचा तपास करण्याचे निर्देश राज्याचे महसूलमंत्री ना. चंद्रशेखर बावनकुळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले. याबाबत शनिवार 31 मे रोजी बिगर सातबारा शेतकरी संघटनेच्या वतीने अध्यक्ष भाई जगदीश कुमार इंगळे, जिल्हाध्यक्ष राजू इंगोले यांच्या नेतृत्वात नागपूर येथे ना. बावनकुळे यांना भेटून यांना आपल्या मागण्यांचे निवेदन दिले व महसूलचे उपजिल्हाधिकारी वीरेंद्र जाधव यांच्यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली. यावेळी ना. बावनकुळे यांनी निवेदन स्वीकारून या प्रकरणाचा तपास करण्याचे निर्देश दिले. निवेदनात नमूद केले आहे की जिल्ह्यात दलित, आदिवासी, भूमिहीन, ओबीसी, गरीब मराठा समाजाच्या लोकांनी शेती प्रयोजनासाठी कब्जा केलेला असून दरवर्षी मशागत करून जीवनावश्यक जिन्नसाची पेरणी करतात. दरवर्षीप्रमाणे सन 2024च्या खरीप हंगामात पेरणी केलेली असताना महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966, महाराष्ट्र जीवन महसूल अधिकार मंडळ निरीक्षक कर्तव्य आणि कामे नियम 1970 मधील नियम 17 प्रमाणे ग्राम महसूल अधिकारी यांच्यामार्फत जमिनीचे पंचनामे, स्थळनिरीक्षण, प्रत्यक्ष चौकशी पाहणी करून अहवाल सादर करण्याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयाकडे कोर्ट फी चिटकवून अर्ज सादर केले होते. त्यानुसार अहवाल बोलावून शासनाकडे सादर करणे अपेक्षित असताना सुद्धा उपजिल्हाधिकारी महसूल वीरेंद्र जाधव यांनी 4 एप्रिल 2025 रोजी जिल्ह्यातील वाशिम, मालेगाव, रिसोड, मंगरुळपीर, कारंजा, मानेयारा तहसील कार्यालयाला पत्र काढून सर्व अर्ज खारीज केल्याचे कळविले असल्यामुळे जिल्ह्यातील हजारो कुटुंबाच्या न्याय हक्कावर गदा आली आहे. तसेच दरडोई लाखोंचे उत्पन्न देणाऱ्या जमिनी निष्कासित करण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचेच उदाहरण मौजे झाकलवाडी येथील अनुसूचित जमातीपैकी फासेपारधी समाजाच्या जैनूर हरिभाऊ चव्हाण, घिसाडी समाजाचे भारत सोळंके, मराठा समाजाचे रमेश वाघ यांच्या कब्जात असलेल्या जमिनीबाबत ग्राम महसूल अधिकारी व्ही. डी. नप्ते यांनी चुकीची माहिती सादर केली. असे अनेक प्रकार जिल्ह्यात घडत असून अशा अधिकाऱ्यांना वेळीच शोकॉज
पासून आम्ही जमीन काढतो. ते आमचे लेकरं बाळं सरसकट वावरातच राहायला आहे, खाऊ पिऊ लागलो. घिसडी भारत सोळंके, रमेश वाघ, आमच्या तिघाचा ताब्यात जी जमीन आहे, आम्ही करू लागलो, वाहू लागलो. आम्हाला कुणाचाच हे नाही आहे. पण आता आम्ही जेव्हा बी कागद घेऊन जर गेलो बी तर आम्हाला कोणी जवळ उभं करत नाही ना. उभं करताना आता आम्ही कागदपत्र केले किती वर्षापासून ना माहिती करताना बी हे लोकांना मोजणी आणल्या आणि इथं शाळा हे करायची ते करायचं आणि म्हणते बाई तुमचं काही जाऊ शकत नाही. साहेब, आम्ही गरीब लोक पहिले शिकारी करून खात आहे, आता काही नाही, सगळे बसले जागेवरी. पारधी समाज भटकी जात आमची पहिलीच एक. आम्ही शिक्षण नाही म्हणून आम्हाला काय बोलणं येत नाही, काय नाही. आणि आम्ही जर जाग्यावर गायरानात बसून आम्ही लेकराला आमच्या शिकवत जर असेल का आमच्या पक्षी आमचे लेकरं उद्या या जमिनीवरी आम्ही पोट जगून लेकराचे शिक्षण करू लागत असेल तर यावले वाईट वाटू लागलं का यावनं राहू नाही आणि आम्ही ही जमीन सोडावून उठून जाऊ, असे याचं म्हणणं आहे. आणि पुन्हा कसं आहे ते माग पांडेबाले कागद हे केलं होतं तर नाही म्हणे.
20,000, 20,000.
हा?
20,000.
हो ना, 17 तारीख. भारत का भारत बोला बराबर आहे ना.
बोला, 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 इकडं.
20,000 रुपये दिला बरोबर.
पैसे नाही जिथं चाललो तिथं आम्ही गरीब देवाकडून 20-20 हजार मागतात, कोणी 50,000 मागते.
दिला बरोबर.
आणि असे करू करून आमच्या पारधी समाजाजवळ पैसा करून ये नाही नाही म्हणलं साहेब, मी जवळ करत नाही तर माझे लेकरं बाळा नातू पोतू सगळे घेऊन मी वावरात एवढे इचू काटू सर्प एवढे मरणाचे निघतात, नशामध्ये आम्ही पडून होतो.
लवकर ये.
आणि तुम्हाला वाटते हे सगळं सोपंच खेळ, तरी आमच्या पारधी लोकांना आजपर्यंत काहीच
सवलती नाही.
सवलती नाही, कारण का आम्हाला लिहून पडलं नाही ना आम्ही.
शासनाची कुठलीच मदत नाही.
हो ना.
बोला तुम्ही.
शासनाची कोणती आम्हाला मदत नाही, काही नाही. का फाशी पारधी समाजाला शासनाची मदत जर असली तर ते धावून शाही करतात का हो बाबा जागेवर आहे ह्याला शासन लेकरं बाळ धावून शाही खाऊ पिऊ लागले, यावले करा काहीतरी याच्यासाठी शाळाचं लेकरं बाळाचं करू लागले, हे ते काहीतरी निर्णय करणार.